श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचा असा विषय जाणून घेणार आहोत. कारण बघा, इतके दिवस आपण वास्तू टिप्स जाणून घेत आहोत. वास्तुदोष आपल्या घरामध्ये असल्यावर काय करायचं, कुठल्या टिप्स फॉलो करायच्या, हे सगळं काही आपण जाणून घेत होतो आणि तसे पुढे अजूनही व्हिडिओ येणार आहे. परंतु प्रश्न असा येतो की मग आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहे किंवा नाही हे आपल्याला कसं समजेल? तर यासाठीचा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. वास्तुदोष आपल्या घरामध्ये उपस्थित आहे का हे ओळखण्यासाठी काही लक्षणं असतात, ती जर तुमच्या बाबतीत घडत असतील तर समजायचं की आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहे. आता हे बघा, या व्यतिरिक्त नकारात्मकता हे आता सकारात्मकता आणि नकारात्मकता ह्या दोन गोष्टी अशा आहेत ना की त्या प्रत्येक ठिकाणी अवेलेबल असतात. सकारात्मकता असते ना तशी नकारात्मकता देखील असते आणि जिथे नकारात्मकता असते तिथे सकारात्मकता देखील असते. पण आपल्याला आपल्याकडे काय आकर्षित करायचं आहे हे आपल्यावर अवलंबून आहे. त्यामुळे आपल्या कृतीतून, आपल्या सेवेतून ह्या गोष्टी नक्कीच साध्य करता येतात. आपण जर सेवा केली, आपली कृती जर तशी ठेवली तर नक्कीच आपल्याकडे फक्त सकारात्मकता राहू शकते, नकारात्मकता आपोआप दूर होणार आहे. पण त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात, तशा सेवा कराव्या लागतात, वास्तू टिप्स फॉलो करावे लागतात, तसंच आपल्या मनाची देखील तयारी ठेवावी लागते. नाहीतर मग एकीकडे आपण सगळं काही करायचं पण आपलं मन मात्र थाऱ्यावर नसेल तर मग ह्या गोष्टींचा काहीही उपयोग होत नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. जसं आपल्या घरामध्ये वास्तुदोष असू शकतो, सकारात्मकता नकारात्मकता असू शकते, तसंच आपल्या मनावर देखील आहे. आपल्या मनामध्ये जर फक्त नकारात्मक विचारच आपण ठेवायचं ठरवलं ना तर मग कुठलीच शक्ती तिथे काम करू शकत नाही. त्यामुळे स्वतःच्या मनाला समजावणं देखील तितकंच गरजेचं असतं. पण तरीही बऱ्याचदा असं होतं ना की एखादी व्यक्ती खूप पॉझिटिव्ह असते, म्हणजे तुम्ही तिला जसं बघत आहात ना तशी ती खूप सकारात्मकरित्या विचार करते. कितीही वाईट परिस्थिती आली तरीही ती सकारात्मकच राहते. पण कधी काही काळ असा येतो ना की ती व्यक्ती आपोआप तिच्या स्वभावामध्ये बदल होतो, तिच्या वागण्यात बदल होतो आणि सतत ती निगेटिव्ह गोष्टी बोलायला लागते. मग असं जर होत असेल तर नक्कीच त्यामागे काहीतरी कारण आहे. तर वास्तुदोष असण्याची किंवा मग घरामध्ये नकारात्मकता असण्याची लक्षणं कुठली आहेत ती आपण जाणून घेऊया. <clears throat> तर सगळ्यात पहिली गोष्ट, जसं की आत्ता सांगितलं, जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असेल किंवा तुम्ही स्वतः असाल, आपल्याला जाणवतं ना आपण कसं होतो, आपण कसं झालो, हे आपल्याला तर जाणवतंच. जर तसं होत असेल की पूर्वी तुम्ही फार वेगळे होता आणि आता फार वेगळे झाले आहात, म्हणजे काय, तुम्ही खूप सकारात्मक विचारांचे असूनही आता तुमच्या मनामध्ये फक्त आणि फक्त नकारात्मक विचार सतत फिरत आहे, सतत चुकीचे विचार, वाईट विचार मनामध्ये येत आहे. आता बघा, ही गोष्ट सांगितल्यावर थोडंसं तुम्हाला वाईट वाटू शकतं, पण काही घरांमध्ये ती परिस्थिती आहे. कसं असतं ना, कधी कधी आपलं मन फक्त नकारात्मक गोष्टींकडे वळतं आणि ते इतकं वळतं ना की आपल्याला असं वाटतं की हे आयुष्य नको, हे आयुष्य आपण संपून टाकूया, म्हणजे आत्महत्येकडे देखील त्यांचा प्रयत्न असतो जाण्याचा. जर अशी परिस्थिती असेल तर शंभर टक्के तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे, नकारात्मकता तुमच्या घरामध्ये अगदी व्यवस्थितरित्या तिचं तिचं काम करत आहे. पण मग त्यातून बाहेर काढण्यासाठी आपल्याला काम करणं गरजेचं आहे.
हे एक लक्षण आहे. त्यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे एखादी व्यक्ती, एखादी करती व्यक्ती आहे, ती फार म्हणजे कामाच्या बाबतीत अगदी उत्साही असते, प्र प्रयत्नशील असते, परंतु अचानक ती व्यक्ती आळशी झाली किंवा त्या व्यक्तीला काहीही करावंसं वाटत नसेल, सतत ती झोपून राहत असेल किंवा सतत तिचं काही ना काही दुखत असेल. आता डॉक्टरकडे गेल्यावर काहीही रिपोर्ट वगैरे अगदी नॉर्मल असतात, परंतु ती सतत म्हणते माझं हे दुखतं, माझं ते दुखतं, मला इच्छा होत नाही किंवा खाण्यापिण्यावर तिचा परिणाम होत असेल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, वास्तुदोष तुमच्या घरामध्ये शंभर टक्के आहे. या व्यतिरिक्त तिसरं लक्षण असं आहे की आपली काहीही चूक नसताना समाजामध्ये किंवा आपल्याच नातेवाईकांमध्ये आपल्याकडे बोट उचललं जातं, आपल्याला खोटं ठरवलं जातं. सतत अशी परिस्थिती येते की आपलं नाव खराब होतं, म्हणजे काय तर आपली प्रतिष्ठेला ठेच पोहोचली जाते. त्या ठिकाणी आपली चूक नसते. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं, अरे माझं काहीही चुकलं नाही तरीही माझ्या बाबतीत असं का होतं? जर असं सगळं होत असेल तर बघा नक्कीच नकारात्मकता ठिकाणी नकारात्मकता त्या ठिकाणी आहे. आता अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर एक कारण असंही असतं की आपले काही वाईट कर्म असतात, ती संपण्याची वेळ येते आणि ते वाईट कर्म अशा पद्धतीने आपल्या बाहेर म्हणजे आपल्याकडचे बाहेर पडत असतात. आपली उगाचच बदनामी होणे, आपल्याला कोणीतरी काहीतरी वाईट बोलणे, ह्या गोष्टी जर होत असतील तर एक गोष्ट अशी असते की आपले वाईट कर्म संपत असतात. दुसरी गोष्ट अशी असते की आपल्यातली जी नकारात्मकता आहे किंवा आपल्या घरात जो वास्तुदोष आहे ते सगळं हे घडवून आणत आहे. त्यानंतर बघा, सततचा आजारपण. एखादी व्यक्ती आहे सतत आजारी पडत आहे, म्हणजे आता बघा नैसर्गिक बदलानुसार जे आजार आहे, ताप, थंडी, खोकला, सर्दी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या नॉर्मल आहे, त्या प्रत्येकाला वातावरणानुसार होत असतात, ह्या गोष्टींचा आपण बोलत नाही. पण गंभीर आजार, आता गंभीर आजार कसे, तर आता मोठमोठे आजार देखील असतात, पण कधी कधी एखादी व्यक्ती अशी असते ना की सतत तिचं काहीतरी दुखत असतं. आज बरी झाली, दोन दिवसमध्ये जातात, परत तिसऱ्या दिवशी तिला दवाखान्यात न्यावं लागतं, परंतु बघायला गेलं तर काहीही झालेलं नसतं. ती व्यक्ती स्वतःच म्हणत असते की मी आजारी आहे, मला असं होतं, मला तसं होतं, पण प्रत्यक्षात काहीही नसतं. अशी परिस्थिती असेल तरीही वास्तुदोष असतो. या व्यतिरिक्त नकारात्मकता ही शंभर टक्के त्या ठिकाणी असतेच असते. त्यानंतर सतत वाईट स्वप्न पडणे किंवा भास होणे, सतत आपले कोणीतरी पाठलाग करत आहे. आता हे थोडं तुम्हाला भयानक वाटू शकतं, परंतु यामध्ये घाबरण्यासारखं काही नाही. पण असं कधी कधी होतं बघा, आपल्याला असं वाटतं, आता समजा एखाद्या वेळेस आपण घरात एकटं असतो किंवा आपल्याला सतत असं वाटतं की आपल्यावर कोणीतरी नजर ठेवून आहे, पाळत ठेवत आहे किंवा आपल्या आजूबाजूला काहीतरी आहे जे आपल्याकडे बघत आहे, असं वाटू शकतं. तर ही नकारात्मकता आहे, ती आपल्या म्हणजे आपल्याला असं नकारात्मकता जी आहे ती आपल्याला चारी बाजूने घेरून टाकते, म्हणून आपल्याला असं वाटत असतं. या व्यतिरिक्त वाईट स्वप्न पडणे, वाईट गोष्टींचा भास होणे, सतत अगदी झोपेत असलो की आपण दचकून उठणे, ह्या गोष्टी होतात ना, त्या गोष्टींचं हेच एक कारण असतं की वास्तुदोष असतो किंवा नकारात्मकता आपल्या आजूबाजूला वावरत असते. <clears throat> यानंतरचं एक जे कारण आहे ते असं की घरातील इले इलेक्ट्रिक वस्तू किंवा काचेच्या वस्तू सतत खराब होणे, काचेच्या वस्तू सतत फुटणे. आता ही गोष्ट ही जी गोष्ट आहे ती अशी नॉर्मल आहे. आता इलेक्ट्रिक वस्तू म्हटलं तर ती कधीतरी खराब होणारच आहे, हे अगदी सत्य आहे.
पण समजा एखादी वस्तू आपण रिपेअर करून आहोत, वारंवार ती तीच खराब होत आहे, कितीही तिला म्हणजे रिपेअर करा, नवी वस्तू आहे तरीही ती वारंवार खराब होत आहे, तर ते देखील एक नकारात्मकतेचं कारण सांगितलं जातं. बऱ्याच बऱ्याच जणांना ही गोष्ट खोटीची खोटी वाटू शकते, पण जर एखादी गोष्ट आहे, आता ती इलेक्ट्रिक वस्तू असल्यामुळे ती खराब होणं हे शंभर टक्के आहे, पण जर तिला आपण दुरुस्त करत आहोत, ती अगदी नवी कोरी करकरीत आहे, तरीही ती जर वारंवार खराब होत असेल तर आवर्जून तिथे वास्तुदोष निर्माण झालेला आहे आणि म्हणून ह्या गोष्टी होत असतात, हे तुम्हाला मान्य करावंच लागेल. या व्यतिरिक्त काचेच्या वस्तू, आता काचेच्या वस्तू हातातून पडणे आणि फुटणे हे आपल्या निष्काळजीपणाचं लक्षण झालं, हे जरी शंभर टक्के खरं असलं तरीही काही ना काही कारणामुळे काचेच्या वस्तू खाली पडणं, आरसा खाली पडणं, मग कपच फुटणं, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सतत जर घडत असतील तर हे आपण समजावं की त्या ठिकाणी नकारात्मकता वास करत आहे. आता ही झाली लक्षणं, पण मग आता हे झाल्यानंतर आपण त्यावर काय करू शकतो, तर बघा यासंबंधीचे आपले भरपूर व्हिडिओ आहे, vastu tips आहे, ते आपल्याला फॉलो करायचे आहे. यासोबतच आपल्याला अजून काय सेवा करता येतील, तर बघा अशी जर कंडिशन खूपच तुमच्या घरामध्ये कठीण असेल की त्यातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी तुम्ही धडपड करत आहात, तर तुमच्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे झालंच पाहिजे. तुम्हाला शक्य असेल तर दर महिन्याला एक गुरुचरित्राचं पारायण करत जा किंवा वर्षातून तीन वेळेस का होईना कमीत कमी घरामध्ये गुरुचरित्र पारायण हे लावलंच गेलं पाहिजे. या व्यतिरिक्त घरामध्ये रोजच्या रोज स्वामी चरित्र सारामृत, दुर्गा सप्तशती, स्वामींच्या अकरा माळा जप किंवा कमीत कमी एक माळा जप ह्या अशा पद्धतीच्या सेवा तुम्हाला घरात करणं गरजेचंच आहे, याशिवाय पर्याय नाही. या व्यतिरिक्त दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे संध्याकाळच्या वेळेस घरामध्ये रोज तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायचे आहे, अजून कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. संध्याकाळी आपण दिवा लावतो ना त्यावेळेस तुमच्या घरामध्ये हनुमान चालीसा आणि कालभैरव अष्टक म्हटलंच गेलं पाहिजे. ह्या दोन गोष्टी तुम्ही सातत्याने करून बघा, शंभर टक्के तुमच्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या हळूहळू कमी होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे आणि जी नकारात्मकता आहे ती आपोआप दूर होणार आहे. या व्यतिरिक्त वास्तुदोष जर असतील तर ते दूर करण्यासाठी आपल्याकडे vastu tips आहे, त्या फॉलो करत जा. त्यासोबतच स्वामींच्या मार्गात राहा, स्वामींच्या सेवेत राहा. स्वामी महाराजांच्या सानिध्यात जो राहतो त्याच्या घरातले वास्तुदोष आपोआप मुळासकट बाहेर जात असतात, हे लक्षात घ्या. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.